नांदगाव तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचार आणि मंदिर तोडफोडीच्या निषेधार्थ श्री छत्रपती शिवाजी स्मारक ते हुतात्मा स्मारक मार्ग भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. हुतात्मा स्मारक येथे तहसीलदार सुनील सेदाने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दत्तराज छाछेड, राजाभाऊ धामणे आणि ताराबाई शर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस मानवाधिकार दिन म्हणून पाळला जातोय. सर्वत्र अशा प्रकारचे मूकमोर्चे काढले जातात. बांगलादेशात आमच्यासारख्या आया बहिणींची आज आबरू लुटली जाते. छोट्या मुली त्यांना समजत नाहीये. मी तर भारत सरकारला आज विनंती करते हात जोडून का अशा या जिहाद्यांना लवकरात लवकर हकालपट्टी करा आणि आमच्या हिंदुत्ववादाला न्याय द्या. जय श्रीराम.
मोर्चामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. मुख्य सहभागीमध्ये रेखा शेलार, संगीता सोनवणे, ताराबाई शर्मा, मीना शर्मा, अक्षदा कुलकर्णी, किरण बागोरे आणि सोनम वाल्मिक यांचा समावेश होता. मोर्चा दरम्यान नांदगाव पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता.
संपूर्ण भारतात मोर्चा निघालेला, बांगलादेशावर होणारे जे अत्याचार आहेत त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याक राहिलेला हिंदू समाज आहे, त्या हिंदू समाजावरती तेथील मूलतत्ववाद्यांकडनं जो त्यांचा अन्वयनाईत असा छळ हा त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या संपत्तीचं त्या ठिकाणी त्यांच्या कब्जा करणं असेल, त्यांच्या घरादारं जाळणं असतील, त्यांच्या महिलांच्या आबरू लुटणं असेल, अशा प्रकारचे जे अमानुष प्रकार, जे मानवतावादाला काळीमा फासणारे प्रकार आहे, हे बांगलादेशमध्ये घडित आहेत. आणि आज जागतिक मानवता दिन आहे. मानवतेच्या रक्षणाकरता संपूर्ण विश्व हे एकत्र झालेलं असताना त्या ठिकाणी बांगलादेशमधील हिंदू बांधवांचा जो छळ सुरू आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्यात सर्वत्र अशा प्रकारचे मोर्चे काढले गेले. त्यानुसारच हा मोर्चा शांततेने संपूर्ण गावात भ्रमण करून या हुतात्मा चौकामध्ये आलेला आहे आणि निवेदन जे आहे येथील माननीय तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाकडे आम्ही दिलेलं आहे.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.